हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण ना ब्लाऊजवरती कटोरी डायरेक्ट ब्लाऊजवरती आपण माप घेणार आहोत, कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर 36 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर इथे पाहू शकता दोन ब्लाऊज मी एकावर एक टाकलेले आहेत आणि बंद बाजू आपल्या बाजूला घेतलेली आहे आणि ओपन जी साईड आहे तर ती पलीकडच्या बाजूने घेतली आहेत. माप जे आहे तर ते सर्व माप मी स्क्रीनवरती दिलेलीच आहेत. तर इथे पाहू शकता 36चं चौथा भाग 9 होतो. तर इथे पाहू शकता आपली उंची आहे 12, तर 12मध्ये एक आपण ॲड करणार आहोत आणि संपूर्ण उंची आपण इथे घेतलेली आहे अशा प्रकारे. तर प्रत्येक ब्लाऊजमध्ये 1 इंच ॲड करायचं आहे. आता पाठीमागचा गळा जो आहे तो तर 8 आहे, लगेचच मी 8 इंचावरती पण मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं शोल्डर घेतलेला आहे आपण 5.5 इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 36 मापाला. तर अशा प्रकारे मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे, लाईन ड्रॉ करून घेत आहे. मला स्केलची जास्तीची सवय नाही, तर थोडं इग्नोर करा. तर त्यानंतर गळ्याचंसुद्धा मार्किंग लगेच करून घेतलेलं आहे. गळ्या 2 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. यानंतर 5.5 इंच आपलं शोल्डर आहे, तर आपण मुंडा उंचीसुद्धा 5.5 इंचच घ्यायचं आहे. मुंडा उंची 5.5 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर 36चा चौथा भाग 9 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुढे 1.5 इंचानं मार्किंग केलेलं आहे, ते म्हणजे आपलं शिलाई मार्जिनसाठी. तर आता इथे कमरेचं पाहू शकता, बरेच जण असं करतात 7.5 इंच कंबर आहे, त्यानंतर पुढे 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच आपलं मार्जिन, अशा प्रकारे तर करतात. तर पाहू शकता इथं तेच येतं. तर मी काय करते, डायरेक्टच जे वर माप घेतलेलं आहे तशीच लाईन ड्रॉ करून घेत असते. तर दोन्ही जरी मापाने केलं तरी दोन्ही सेमच होतं, थोडासा फरक पडून जातो. त्यानंतर इथं मुंड्याची गोलाई द्यायची आहे, पाठीमागच्या मुंड्याची गोलाई बरेच जण 1.5 इंच देत असतात, पण मी 1.25 इंच देत असते. त्यामुळं काय होतं, पाठीमागच्या बाजूला जो झोळ किंवा चुन्या वगैरे येत नाहीत. तर अशा प्रकारे आपण 1.25 इंचावरती देऊन अशा प्रकारे आपण छोटीशी गोलाई देऊन घ्यायची आहे. जास्त पण द्यायचं नाही आहे, कारण थोडा जरी कापड जास्तीचं झाला तरी आपल्या पाठीमागं चुन्या पडू शकतात. त्यानंतर आता आपण लगेचच पुढचा भाग आपण इथे टाकून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण पुढच्या भागाला थोडंसं इग्नोर करा, दिसत नाहीये. तर 13 इंच उंचीमधून आपल्याला 2.5 इंच कमी करायचं आहे. तर 2.5 इंच कमी केल्याच्या नंतर 10.5 इंचावरती अशा प्रकारे आपल्याला 2 मार्किंग करून घेतलेले आहेत. त्यानंतर मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे अशा प्रकारे बघा 5.5 इंच, आणि आता इथे 9 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि पुढं 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन, 9 इंच आपलं छातीचं जे माप आहे ते. त्यानंतर आता इथे 10.5 इंचावरतीच हे पहा अशा प्रकारे मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे, लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आता इथे पुढं खाली 10.5 इंचावरची जी मार्किंग आहे ते ती मी लाईन मारून घेतलेली आहे. तर आता इथं गळ्याचं मार्किंग बघा, वरती 2 इंच आणि आता ही गळ्याची उंची जी आहे तर ती 5 इंचाची उंची आहे आणि खाली 2.5 इंच घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आता बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता कटोरीसाठी इथं 0.75 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि गोल असा आकार दिलेला आहे आपण गळ्याचा. तर आता इथे पाहू शकताय मुंड्याच्या तिथे आपल्याला 1.25 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तसाच इंचपट्टी ठेवून पुढं खाली 3 इंचावरती कटोरीसाठी मार्किंग केलेलं आहे. तर इथे पाहू शकताय 1.25 इंचावरती इंचाच्या तिथून पॉईंटवरून 3 इंचावरती आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकताय पुढच्या मुंड्याची गोलाई लगेच दिलेली आहे 1 इंचावरती. तर कटोरीचं मार्किंग घेताना आपल्याला 1.25 इंचापासूनच घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथं बघू शकताय आता आपल्याला इथे कटोरी घ्यायची आहे. तर कटोरी जी आहे तर ती 5.5 इंचाची येते 9.36ला. तर अशा प्रकारे आपल्याला इंचपट्टी जी आहे ते फोल्ड करून घ्यायची आहे आणि कटोरीचं माप जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे कटोरी जी आहे तर ती आपली आलेली आहे आणि गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही पाहू शकता इथं खालच्या बाजूने 1 इंचाने वरती घ्यायची आहे कटोरी. 1 इंचाने वरती घेऊन अर्ध्यामधूनच गोल आकार दिलेला आहे. आणि आता बघू शकता आता आपल्याला लगेचच आता पाठीमागच्या गळ्याचं सुद्धा मी मार्किंग करून गळासुद्धा कट करायचा आहे आपल्याला. नेहमी मी गळे कट करत नाही, परंतु तुम्हाला आज दाखवण्यासाठी मी गळा कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे गोल गळा आखून घ्यायचा आहे आपल्याला. यू आकार आहे, जास्तीचा असं पसरट नाही. तर असा गोल गळा आखून घेतलेला आहे. तर आता हे सर्व आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकताय जसं मार्किंग केलेलं आहे तसंच आपण आता इथे कट करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा आपण बरेच सारे व्हिडिओज बनवलेले आहेत डायरेक्ट कटिंगचे, डायरेक्ट अस्तरवरती सुद्धा कटिंग केलेली आहे. त्यानंतर pepar cutting आहे, वेगवेगळ्या मापाचे pepar cutting आहेत. त्यानंतर प्रिन्सेस कट आहे, फोर टक्स आहे, कटोरी ब्लाऊज आहे. त्यानंतर वेगवेगळ्या स्लीव्जची कटिंग आहे आपल्या चॅनलवरती, गळ्यांचं स्टिचिंग, कटिंग यांचे व्हिडिओज बरेच सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, सुरुवातीपासून तुम्ही जर पाहिले नसतील तर व्हिडिओ पाहून घ्या आणि व्यवस्थित जर लक्ष देऊन व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला नक्कीच समजतील आणि नक्कीच तुम्ही नवीन असाल तरी शिवू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. खूप सोपी पद्धत आहे. तर 1 ते 2 वेळेला जरी व्हिडिओ पाहिला तर लगेच लक्षात येऊन जाईल. फक्त थोडंसं मन लावून आपल्याला बघावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला फिनिशिंगसाठी जे आहे तर ती प्रॅक्टिस करावी लागेल. प्रॅक्टिसशिवाय काही नाही, प्रॅक्टिस फिनिशिंगसाठी करायलाच पाहिजे. तर इथे पाहू शकता कटिंग मी करून घेतलेलं आहे. आता ते उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. इथे कटोरी आणि या राहिलेल्या भागामध्ये आपण बाही काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आता आपण इथे कटोरी काढणार आहोत. तर कटोरीसाठी मी इथे तिरकस लाईन मारलेली होती, परंतु तिथे थोडंसं कापड कमी पडते असं वाटते. तर इथे पाहू शकता मी कटोरी घेतलेली आहे. आपली जी मेन कटोरी होती तर ती कलर चेंज घेतली आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात यावं. लालवरती लाल जर ठेवलं तर थोडंसं दिसणार नाही. तर इथे कटोरी ठेवून घेतलेली आहे आणि आहे अशीच ॲज it is मी त्याच्या साईडने मार्किंग करून घेत आहे. तर पाहू शकताय व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, तरी व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इथे पाहू शकताय कटोरीच्या जॉईंटच्या भागाला आपण गोलाकाराच्या भागाला फक्त अर्धा इंचाने आपण कटोरी वाढवत असतो. नेहमी आपलं कटोरीचं माप असंच आहे, तर फक्त अर्धा इंचाने माप आपल्याला वाढवून घ्यायचं आहे आणि गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता यानंतर हुक लूप पट्टी ज्या साईडला आपण बसवतो त्या साईडने 2 इंचाने वाढवायची आहे आपल्याला कटोरी आणि वरती फक्त 0.5 म्हणजे 2 रेषेने वाढवायचं आहे. आता इथे पाहू शकता अशा प्रकारे इंचपट्टी आपण सरळ ठेवून घ्यायची किंवा स्केल घ्या, पट्टी घ्या आणि सरळ ठेवून आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून मध्य काढून घ्यायचा आहे. आणि मध्य काढून आपल्याला 1.5 इंचाने आपल्याला ही कटोरी जी आहे तर ती खालच्या बाजूने 1.5 इंचाने वाढवून घ्यायची आहे. तर यानंतर आता बघून घ्यायचं आहे दोन्ही साईडनं आपलं मार्किंग जे आहे तर ते बरोबर येते का बघायचं आहे. अशा पद्धतीने ठेवून थोडंसं ज्या साईडने कमी जास्त होते तिकडं करून आपण कटोरीचं माप व्यवस्थित करून आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने कटोरी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता तर ही झाली कटोरी आपली. आता ही कटोरी आपण कट करून घेणार आहोत. तर कटोरी आपली कट करून होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर वेगळं कोणत्या मापाचे म्हणजे साईज आता 36 झाली, pepar cutting जर कुठला हवा असेल तुम्हाला करून प्रिन्सेस कटचं किंवा फोरटक्सचं किंवा कटोरी ब्लाऊजचं, तर कुठलंही pepar cutting असो तर तुम्हाला हवं असेल किंवा एखादा व्हिडिओ जर बनवून पाहायचा असेल तर ते तुम्ही तसं खाली कमेंटमध्ये मला सांगू शकताय. तुमच्या जसं व्हिडिओ तुम्हाला जशी साईज हवी असेल तसं व्हिडिओ बनवण्यात येईल. तर इथे पाहू शकता आपली कटोरी जी आहे तर ती कटिंग करून झालेली आहे. तर खूप सुंदर अशी कटोरी झालेली आहे. टक्स जो आहे तर तो 2.75 इंचाचा टक्स आपण इथे घेत असतो.
36 मापाला. तर इथे बघू शकता व्यवस्थित अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आता आपण उरलेल्या कापडामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी आणि बाही आपल्याला कट करायची आहे. इथे पाहू शकताय. आणि दोन एकावर एक एकाच मापाचे जर ब्लाऊज असतील तर आपल्याला कटिंग करण्यासाठी सोपं होतं आणि आपलं काम जे आहे तर ते लवकर होऊन जातं. त्यामुळे एकावर एक टाकून आपण कटिंग करू शकतो. पेपर पॅटर्न ज्यांच्याकडे नसतील त्यांनी अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज जरी कट केले तर ते लवकर होऊन जातात. तर इथे पाहू शकता आता आपण क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि क्रॉसपट्टीसाठी आता आपण दोन्ही भागाला अडीच अडीच इंचावरती खुणा करून घेणार आहोत. 2.5 इंच खुणा करून घ्यायच्या आहेत. तर आपलं कमरेचं जे जे माप होतं तर ते 11 इंचावरती होतं. त्यानंतर 11 इंचाची पट्टी आपण घेतलेली आहे आणि अडीच अडीच इंच असं दोन्हीकडूनही मार्किंग करून आपण लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता सरळ करून घेत आहे मी, थोडासा क्रॉसमध्ये कपडा होता, सरळ करून घेतलेला आहे आणि आपण अडीच अडीच इंचावरती खुणा करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर आता आपल्याला ज्या साईडला आपण पट्टी हुक पट्टी वगैरे जॉईंट करतो त्या साईडने आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायची आहे पट्टी आणि आता ही पट्टी जी आहे ती क्रॉस पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे क्रॉस पट्टीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे कटिंग करून घेतल्याच्या नंतर कपडा पण व्यवस्थित राहतो आणि ब्लाऊज एकदम छान बसतो, व्यवस्थित बसतो. 80 सेंटीमीटरमध्ये आपण हे ब्लाऊज कट करत आहोत. तर इथे पाहू शकता 4 फोल्ड 4 फोल्डमध्ये हा कपडा मी करून घेतलेला आहे. आणि आता खालच्या बाजूने कपडा खालीवरी होता तर तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे, नाहीतर दोन ब्लाऊज एकत्र असल्यामुळे थोडंसं खालीवरी होऊ शकतं. तर बाहीची उंची जी आहे तर ती 4.5 इंच आहे तयार उंची. आता अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायची आहे, तर 5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर दंडघेर जो आहे तो 5.5 इंचावरती घेतलेला आहे. आता इथं बघा 5 इंचावरती ठेवून घेतलेला आहे आणि कॅप हाईट मी 2.5 इंचावरती घेतलेली आहे कॅप हाईट. आता इथे पाहू शकताय आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे, तर आर्महोल इथे 7.25 येत आहे. तर हे अशा प्रकारे मोजूनसुद्धा घेऊ शकताय तुम्ही, फक्त आहे असंच ठेवून घ्यायचं आहे. हे पहा इथे पण 7.25 येते. आणि असं जर जमत नसेल तर मेन ब्लाऊज जो असतो आपल्याकडे जुना त्या ब्लाऊजवरून सुद्धा मोजून घ्यायचं असतं. तर या अगोदरसुद्धा मी मोजून दाखवलेले आहेत बरेच व्हिडिओमध्ये. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण मोजून घेऊ शकतो, बरोबर 7.25 आलेला आहे. तर हे पहा अशा प्रकारे 7.25 आपण आर्महोल एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला पुढं 1.5 इंच घ्यायचं आहे, थोडंसं कमी पडते. तर आता वरची गोलाई वगैरे देण्यासाठी पूर्ण फोल्ड अर्ध फोल्ड करायचं आहे इथं आणि वरती फक्त अर्धा इंचावरती गोलाई द्यायची आहे. अशा प्रकारे आपण गोलाई बाहीची देऊन घेतलेली आहे. तर आता पुढचा भाग जो आहे तर तो पुढच्या भागाचं कटिंग जे आहे तर ते मी स्टिचिंग करतानाच देत असते, कारण सवय झालेली आहे आणि शिवायला पण फास्ट होतं. तर अशा प्रकारे आपलं जर जो ब्लाऊज जो आहे तर तो कट करून संपूर्ण कटिंग करून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या ब्लाऊजची कटिंग कशी समजली किंवा नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर यानंतर इथे पाहू शकता हा कापड जो उरलेला आहे तर तो कापड आपण काच बटन पट्टीसाठी वापरणार आहोत अशा प्रकारे. तर संपूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. 36 साईज कटोरी ब्लाऊज आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना घरी बसून या सर्व गोष्टींचा लाभ घेता येईल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.